DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
रावेत येथील जाधव वस्ती येथे झोपडपट्टी नसताना बोगस SRA प्रकल्पाचा घाट घालणाऱ्या अधिकारी आणि विकासकांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, रमेश वाघेरे. पिंपरी चिंचवड शहरातील रावेत येथील सर्वे नंबर 194(1) व 194(2), प्लॉट नंबर 191 ते 209 तसेच प्लॉट नंबर 210 ते 216 जाधव वस्ती येथे झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी सदृश्य अहवाल देणारे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या झोपिनो विभागाचे सक्षम प्राधिकरण उपायुक्त अण्णा बोदडे आणि झोपडपट्टी नसताना SRAसाठी प्रस्ताव दाखल करणारे विकासक मे वाकडकर पाटील असोसिएट आणि मे ग्रेस डेव्हलपर्स यांनी शेकडो कोटींचा TDR लाटण्यासाठी सरकारची दिशाभूल केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करावी व सदरचा बोगस प्रकल्प रद्द करावा, अशी मागणी अधिकार कार्यकर्ते रमेश वाघेरे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश गटडे यांच्याकडे ईमेलद्वारे केली आहे. रावेत जाधव वस्ती येथे स्थानिक गावातले जाधव यांची घरं आहेत, ते झोपडपट्टी नाही. पिंपरी चिंचवड महापालिकेने 2000 साली मशाल संस्थेमार्फत करण्यात आलेल्या शहरातील झोपडपट्ट्यांच्या सर्वेक्षणात कोठेही समावेश नाही. तसेच 2019 मध्ये ही पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने कॅनबेरी संस्थेच्या मार्फत करण्यात आलेल्या झोपडपट्टी सर्वेक्षणात रावेत येथील जाधव वस्ती झोपडपट्टी नसल्यामुळे त्याचा समावेश करण्यात आलेला नाही. जाधव वस्ती येथे सुमारे 7 एकर जागेवर SRA प्रकल्पातून मिळणाऱ्या 500 ते 600 कोटीच्या TDR व विकासकांचा डोळा आहे. रावेत येथील जाधव वस्ती ही पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण स्थापना होण्याआधीपासून स्थानिक मागासवर्गीय गाववाले जाधव यांची वडिलोपार्जित जागा असून त्यावर जाधव कुटुंबियांची स्वतःची 2-2 हजार स्क्वेअर फुटाची घरं आहेत. सदर सर्वे नंबर 194(1), 194(2) सदर जागा ही पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने काही ठिकाणी अधिग्रहित केली आहे. त्यामध्ये ओपन स्पेस व काही प्रमाणात प्लॉटिंग केलं आहे. अधिग्रहणाबाबतचा वाद अद्याप चालू आहे. तरीसुद्धा SRA प्रकल्पातून मिळणाऱ्या TDR मधून अंदाजे 500 ते 600 करोड रुपयांचा मलिदा खाण्याचा घाट विकासकांनी व शहरातील राजकीय पुढाकारांनी आणि लोकप्रतिनिधींनी घातलाय. सदर प्रकल्पाला तेथील स्थानिक रहिवाशांनी प्रथमपासूनच विरोध दर्शवला आहे. त्या भागातील रेडी रेकनरचा दर हा 6100 रुपये असून एका घरामागे विकासकाला सुमारे 40 ते 50 लाख रुपये मिळणार आहे. त्यामुळे झोपडपट्टी नसताना SRAचा घाट विकासकांनी घातलाय.
काही दिवसांपूर्वीच माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार हे भोसरी येथे पक्षप्रवेशाच्या वेळी आले असताना ते बोलत होते. पिंपरी चिंचवडमध्ये SRA प्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधक SRA साठी एकत्र आलेले आहेत. तसेच येथे झोपडपट्टी नाही अशा ठिकाणी सक्षम प्राधिकारी पिंपरी चिंचवड यांना हाताशी धरून SRA करण्याचा घाट घातला जात आहे. बहुधा ते रावेत येथील जाधव वस्तीबद्दल बोलत असावे. रावेत येथील जाधव वस्ती येथे झोपडपट्टी नसताना स्थानिक रहिवाशांना अंधारात ठेवून तिथे राहत असलेल्या नागरिकांचे संमती पत्र भरून विकासकाने महापालिकेचे झोपिनो विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि SRA संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी हातमिळवणी करून सरकारची दिशाभूल करून प्रकल्प मंजूर करण्याचा घाट घातला. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेचे संबंधित सक्षम प्राधिकारी उपायुक्त अण्णा बोदडे यांच्यावर कडक कारवाई करावी. तसेच झोपडपट्टी नसताना दिशाभूल करून SRAचा प्रस्ताव दाखल करून करोडो रुपयांचा आर्थिक घोटाळा करण्याच्या तयारीत असलेले विकसक मे वाकडकर पाटील असोसिएट मे ग्रेस डेव्हलपर यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करून SRAने विकासकांना काळ्या यादीत टाकावे. तसेच खोटी संमतीपत्र भरून घेणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. सदरचा रावेत येथील जाधव वस्तीचा बोगस SRA प्रकल्प ताबडतोब रद्द करण्यात यावा, अशी मागणीही यावेळी माहिती अधिकारी कार्यकर्ते रमेश वाघेरे यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.